नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे रविवार, नॉनव्हेज खायचा वार. तर आज आपण बनवणार आहोत चिकन सुक्का, चिकनचा रस्सा आणि चिकन बिर्याणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
कांदा किती घेतलाय?
साधारण 7-8 मोठे कांदे घेतलेत.
हे मसाल्याची तयारी.
हो.
वाटण मसाला.
हो, आता आपल्याला भाजून घ्यायचं सगळं. का आता साधारण 4 ते 5 इंच.
हे आलं किती आहे? लसूण,
लसूण साधारण मुठभर एवढा घेतलाय, म्हणजे 25 ते 30 पाकळ्या असतील.
खोबरं,
खोबरं 1.5 वाटी घेतलंय.
खोबरं आहे ना?
हो, सुकं खोबरं. माझ्याकडे ओला नारळ नाही, नाही तर मग तो पण घेऊ शकता. सुकं खोबरं आहे तर सुकं खोबरं घेतलंय. मसाला भाजून घेणार आहोत आपण. थोडंसं तेल टाकायचं. कांदा आधी टाकून घेऊया. कांदा, आलं आणि लसूण पण टाकून घेऊया. नंतर मग शेवटी हे काढून झाल्यानंतर मग खोबरं भाजेल. लालसर करून घ्यायचं आपल्याला कांदा. कंटिन्युअस हलवत राहायचं फास्ट गॅसवरती.
तरी साधारण किती वेळ?
4-5 मिनिटं जातील तरी अंदाजे. हलवत हलवत राहायचं, जळून नाही द्यायचं. थोडंसं लालसर असं ब्राउनिश करायचं. fresh to home वरून हे chicken मागवलेलं आहे. 2 प्रकारचे कटचं मागवलेलं आहे. एक ह्याच्यासाठी करीसाठी मागवलं आहे, म्हणजे आपण सुक्का आणि ते रस्सा त्याच्याने करणार आहोत, आणि एक बिर्याणीसाठी मागवलेलं आहे. साधारण दोन्ही मिळून 1 किलोच्या आतमध्ये आहे chicken. तो ओपन करून बघतोय आपण कसं आहे काय ते. काल रात्री ऑर्डर केलं होतं आम्ही 7-8च्या दरम्यान. सकाळचा स्लॉट घेतला होता 9 ते 11चा, तर ते 9 वाजता येऊन गेलं. मग हे बिर्याणीसाठीच आहे, मोठे मोठे कट असे. तर मग एवढे मोठे पीस नको आहेत आपल्याला, मग आपण छोटे छोटे करून घेऊया पीस. बिर्याणीसाठी हे बोनलेस पीस आहेत, तर आपण ते एवढे मोठे नको आहेत आपल्याला, तर आपण ते जरा छोटे करून घेऊया. एकाचे 2 तुकडे करून घेते मी.
आधी लॉकडाऊनमधून आम्ही या ऑनलाईन साईटवरून मागवायला सुरुवात केलेली. फ्रेश असतं chicken.
फिश पण मागवली आपण ह्याच्यावरून. फिश पण एकदम मस्त असते, त्याचा व्हिडिओ आहे चॅनलवरती ऑलरेडी. कोळंबीचा रस्सा वगैरे तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ. कट करून झालंय chicken आपलं. हे चिकन सुक्कासाठी वापरणार आहे आणि आपल्या चिकन रस्सामध्ये पीस नसतात, पातळ रस्सा असतो, तांबड रस्सा. तर हे चिकन सुक्कासाठी वापरणार आहोत आणि हे बिर्याणीसाठी. बिर्याणीसाठी असं बोनलेस छोटे छोटे करून घेतलेत मी, जेवढे पाहिजे असेल तेवढे करू शकता तुम्ही. चला ते धुवून घेऊया. भाजून झालंय आपलं, काढून घेतलंय ताटामध्ये. तर त्याच कढईमध्ये आपण खोबरं टाकणार आहोत. जास्त काय भाजायचं नाही खोबऱ्याला, ते कढई गरम असते त्याच्याने पण ते भाजलं जातं. थोडंसं असं 1-2 मिनटं फक्त हे करायचं, भाजायचं आणि काढून घ्यायचं लगेच.
कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला.
थंड होऊन द्यायचं पूर्ण, नंतर मग मिक्सरमध्ये वाटून घेऊया आपण.
हे धुवून घेतले आता chicken.
आता याला वाफलून घेऊया आपण. वाफलून घ्यायचं म्हणजे तेलामध्ये डायरेक्ट chicken टाकायचं, म्हणजे त्याचा वशाडाचा वास असतो तो पण जातो आणि chicken मग चांगलं नंतर शिजतं. तर हे तेल गरम झालं आपलं, हाताची जरा काळजी घ्यायची टाकताना फक्त. मशीन चालू, ग्लास पाहिजे. झाकण ठेवायचं तसंच, गॅस फास्ट आहे, थोड्या वेळाने स्लो करायचा. झालं chicken टाकून आपलं. एकीकडे पाणी तापत ठेवलंय आपण. नंतर ना झाकण काढायचं, 1-2 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढायचं, मिक्स करायचं चांगलं. ह्याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकणार आहोत. साधारण अर्धा चमचा हळद टाकते. मीठ टाकायचं, मीठ अंदाजेच टाकायचं, नंतर आपण कमी जास्त करू शकतो मीठ. चमचाभर मीठ टाकते. हलवून घ्यायचं व्यवस्थित. ते गरम पाणी जे झालेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ओतूया.
हलवून घ्यायचं एकदा आणि मीडियम फ्लेमवरती ठेवून द्यायचं. chicken शिजलेलं आहे आपलं, तर आपण हे काढून घेऊया एका ताटामध्ये. तुम्हाला अळणी रस्सा हवा असेल तर अळणी रस्सा पण वेगळा काढू शकता.
आणि रस्सा आपण लहान मुलांना प्यायला पण देऊ शकतो.
मोठ्या माणसांसाठी पण चांगला असतो. मीठ कमी जास्त ॲडजस्ट करून गरम गरम पिला ना मस्त, सर्दीसाठी पण चांगला असतो. थंडीमध्ये प्यायला अजून मजा येते.
कोणाकोणाला वाटीतून आणि रस्सा प्यायला आवडतो त्यांनी कमेंटमध्ये जरूर मेन्शन करा.
बाळासाठी वाटीमध्ये काढून घेत आहे अळणी रस्सा. दुसऱ्या गॅसवरती आपण इथे स्लो गॅसवरती हा अळणी रस्साचा टोप ठेवणार आहोत. आणि मसाला ज्याच्यामध्ये भाजलेला कांदा आणि खोबरं तीच कढई घेतली आहे मी. तेल टाकूया कढईमध्ये, तापत ठेवूया.
किती तेल आहे साधारण, किती तेल आहे?
2 चमचे घेतले साधारण. नॉनव्हेजला थोडं जास्त तेल असतं की चांगलं वाटतं. हे वाटण मग असे आपण वाटून घेतलं ते कांदा, खोबरं, आलं, लसूण पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे. हे चांगलं टिकतं 8-10 दिवस. तेल तापले चांगलं आपलं. थोडासा गॅस स्लो करून घ्यायचा. आणि आपलं हे वाटप आहे, आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे, किती जाड सॉरी घट्ट, किती पातळ, त्या हिशोबाने मसाला टाकून घ्यायचा. यातच सगळे मसाले भाजून घ्यायचे. मालवणी मसाला टाकलाय मोठा अर्धा चमचा, गरम मसाला आहे साधारण अर्धा चमचा, घरगुती मसाला आहे हा. हळद आपण टाकली आहे ऑलरेडी chicken शिजवताना, तरी पण थोडीशी पाव चमचा हळद आणि काश्मीरी लाल तिखट साधारण अर्धा चमचा. चिकन मसाला टाकतोय हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे माझ्याकडे.
चांगली टेस्ट येते. आणि ते सगळे मसाले भाजून घ्यायचे व्यवस्थित. गॅस थोडासा वाढवते, मीडियम केला. तेल सुटेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे.
आज रेसिपी बनवताना थोडा अंधार आहे. आमच्या बाजूला काम चालू आहे, त्यामुळे खिडक्या वगैरे बंद करून ठेवाव्या लागतात. सगळी धूळ येते आतमध्ये.
आणि आवाज पण मध्ये मध्ये तुम्हाला येत असेल ड्रिलचा किंवा ठोकण्याचा. ते बाजूला रिनोव्हेशनचं काम चालू आहे. मसाला चांगला भाजला गेलाय. तेलापासून कसं वेगळं होतंय बघा, तेल पण सुटलंय त्याला. आता मग हा मसाला आपण अळणी रस्साचा टोप आहे ना इथे, त्यामध्ये टाकूया. चांगला मिक्स करून घ्यायचा मसाला. आणि इथे मीठ वगैरे व्यवस्थित आहे की नाही बघून घ्यायचं. आणि मीठ कमी असेल तर मग मीठ टाकून घ्यायचं आणि चांगला उकळून द्यायचा रस्सा. असं पाण्यासारखंच असतो चांगला. मीठ टाकलं नव्हतं आपण, फक्त जेव्हा chicken शिजवलं होतं तेव्हाच टाकलं होतं. मीठ थोडंसं कमी वाटतं मला, तर मी मीठ टाकते. एका साईडला रस्सा उकळायला ठेवला आपण आणि त्याच कढईमध्ये परत तेल तापत ठेवणार आहोत. साधारण 1.5 चमचा, मोठा 1.5 चमचा तेल टाकलं. आता सुक्कं बनवत आहोत आपण. तेल तापून घ्यायचं चांगलं. तेल तापलं की मसाला टाकणार आहोत. वाटप मसाला केला तो. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, म्हणजे चपातीबरोबर खाण्यासाठी वगैरे, चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी, त्या हिशोबाने मसाला टाकायचा. काय काय जणांना पीस पीस खाल्लेले आवडत नाही, पण त्याच्यातला जो मसाला असतो तो जास्त आवडतो. <laughs> माझं पण तसंच आहे, त्यामुळे थोडा जास्त मसाला टाकलाय. त्याच्यामध्ये परत तसंच मालवणी मसाला वगैरे सगळे मसाले टाकून घेऊया.
मालवणी मसाला अर्धा चमचा मोठा, गरम मसाला आहे अर्धा चमचा, घरगुती मसाला आहे 2 चमचे छोटे, हळद थोडीशी पाव चमचा आणि काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा. चिकन मसाला टाकणार आहोत एव्हरेस्टचा. मसाले सगळे मिक्स करून घेणार आहोत. चांगला भाजून घेणार आहोत मसाला. थोडासा गॅस वाढवला आहे, फ्लेम वाढवली आहे. इथे रस्स्याला पण मस्त उकळी आलेली आहे आपल्या, मस्त कलर पण छान आलाय. चांगली उकळी आली याला एक दोन की मग गॅस बंद करून टाकायचा. झाला आपला रस्सा तयार आहे. झाला मसाला भाजून चांगला. त्याच्यामध्ये chicken टाकूया. मिक्स करून घेऊया चांगला. थोडंसं मीठ टाकत आहे. मिक्स करून तुम्हाला पाणी जेवढं लागेल तेवढं टाकून घेऊया.
ग्रेव्हीसाठी ना?
हो, ग्रेव्हीसाठी चपाती बरोबर खायला.
मला भाकरीसोबत chicken भरपूर आवडतं,
मला चपातीसोबत आवडतं पण. तर पण पाणी टाकणार आहोत जेवढं लागेल तेवढं.
म्हणून आमच्यात एक टाइम चपाती सकाळच्या आणि संध्याकाळच्या जेवताना भाकरी असते, म्हणजे दोघांची पण इच्छा पूर्ण होते.
थोडंसं पाणी ॲड केलं मी, अजून लागेल. मला चांगली एक उकळी येऊन द्यायची. चांगली उकळी आलेली आहे याला. गॅस बंद करूया आपण. झालेलं आहे. बिर्याणीसाठी तांदूळ घेणार आहोत. 2 वाटी तांदूळ आहेत साधारणतः. धुवून घेऊया चांगले व्यवस्थित 2-3 वेळा.
पाणी तापत ठेवूया बिर्याणीसाठी. बिर्याणी बनवणार आहोत आपण. अर्धा टोप साधारण पाणी घेतलं आहे. एक टोप बिर्याणीसाठी इथे ठेवूया. गॅस चालू करून तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेऊया 2 मोठे चम्मच साधारण. तेल तापलं आपलं. सेम ती प्रोसिजर करायची. वाटप मसाला आपला जो आहे तो थोडासा टाकायचा. सर्व मसाले घालून घेऊया याच्यामध्ये. घरगुती मसाला आपला 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद पाव चमचा, काश्मीरी लाल तिखट साधारण 1 चमचा, मीठ टाकून घेऊया अंदाजाने. chicken शिजताना पण टाकलेलं आहे आपण, थोडंसं आता टाकून घेऊया. बिर्याणी मसाला टाकणार आहोत. हा मजिठियाचा बिर्याणी मसाला आहे, साधारण 1 ते 2 मोठे चमचे आणि थोडासा चिकन मसाला. सगळं मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. मसाला भाजून झाला चांगला, तेल सुटले. ह्याच्यामध्ये आता आपण पीस टाकणार आहोत बिर्याणीचे. आता याच्यामध्ये आपण तांदूळ धुतलेले आहेत ते टाकणार आहोत. पाणी ओतून घेणार आहोत ह्याच्यामध्ये लागलीच गरम पाणी जे आपण केलेलं ते. अंदाजे तांदूळ बुडेल एवढं थोडं वरती पाणी टाकणार आहोत. नंतर गरम पाणी परत टाकू शकतो. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित हलवून. मीठ एकदा बघून घ्यायचं बरोबर आहे की नाही, आणि नंतर परत मीठ नाही टाकता येणार, मग आत्ताच मीठ टाकून घ्यायचं बरोबर आहे की नाही. ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. गॅस मिडियम ठेवला आहे.
chicken thali तयार आहे आपली. तर तुम्हाला ही रेसिपी आणि संपूर्ण ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.